परभणी येथील विविध घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी जनतेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. परभणी येथे घडलेली संविधान अपमानची घटना, पोलिसांनी आंबेडकरी अनुयायाविरुद्ध केलेले कोम्बिंग ऑपरेशन आणि भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू अशा विविध घटनेच्या निषेधार्थ दिनांक डिसेंबर अठरा रोजी दुपारी बारा वाजता आंबेडकरी अनुयायी व अनुसूचित जाती जमातीच्या नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. मोर्चाच्या सुरुवातीला परभणीत पोलिसांच्या अत्याचारात बळी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी आणि ज्येष्ठ आंबेडकरी नेते विजय वाकोडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
सोमनाथ सूर्य सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
न्यायालयातून मिळाला. दोन दिवसाचा पीसीआर मिळाल्याच्या नंतर पोलिसांनी त्यांना एवढं मारलं, त्यांच्या गुप्तांगावर देखील त्यांनी त्या ठिकाणी वार केलेले आहेत आणि त्यांच्या शरीरामध्ये जेव्हा आपण बॉडी पाहिली तर त्यांच्या शरीरावर देखील जखमा आहे. असा हा भीमसैनिक जेव्हा एम सी आर झाला, पी सी आरचा एम सी आर झाला आणि जेव्हा न्यायालयाच्या समोर हजर केला, ज्या दिवशी एम सी आर झाला त्याच दिवशी आपला हा जो भीमसैनिक आहे हा त्या ठिकाणी वारला गेला. म्हणजे पोलिसांच्या कस्टडीमध्ये त्यांचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. बंधूंनो, त्यांचं जे बलिदान आहे, दुसरे एक आपले जे परभणीचे जे नेते होते सन्माननीय विजयजी वाकोडे साहेब, यांना परभणीचं
तर आमचं युद्ध आहे मनुस्मृतीच्या विरोधामध्ये, कारण त्या देशामध्ये त्या देशामध्ये मनुस्मृतीचं राज्य काही लोकांना इथं आणायचं आहे. आणि म्हणून संविधान म्हणजे काय, आपण जेव्हा समतेची भाषा करतो, आपल्या हक्काची भाषा करतो, आपण आपल्या न्यायाची भाषा करतो, तेव्हा आपल्याला जाळण्यात येतं, आपलं खून करण्यात येते. हे काय जे षडयंत्र जे आहे हे षडयंत्र.
तुम्हाला आम्हाला या देशातून संपवण्याचं षडयंत्र सुरू आहे. जातीवादाने कहर सुरू केलेला आहे. एवढंच नव्हे तर असे सगळे प्रकार करून या सरकारला, देशाच्या पंतप्रधानाला, देशाच्या संरक्षण मंत्र्याला आमचा सवाल आहे, तुम्हाला या देशात गृह युद्ध निर्माण करायचं आहे. या देशात गृहयुद्ध निर्माण करून या देशामधल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाच्या कत्तली करायच्या आहेत का? आम्हाला या ठिकाणी तुम्हाला संपवायचं आहे का? नाही, हा समाज संपणार नाही. शासनाला यामार्फत आमची एक विनंती राहील की आम्हाला आमच्या आत्मसंरक्षणासाठी सरकारने बंदुका दिल्या पाहिजेत, लायसन्स दिले पाहिजेत, ही मागणी देखील.